नाही काढते मी काय असं करून चॉईस कर. असं थोडं काय तूने के साथ किया या पी बोले वाला किया.
मम्मी चला काढू.
आपलं मग बाहेर निघलं मगाशी आपण. हा हा चला मग काढू वाटलं. ठीक आहे.
हा का करमाळ्यातून झाली आता सगळ्यांची जायची तयारी.
काय का वन टू थ्री.
आभाळ आलंय, लय गडगड करते. हो का इकडं राधा ताईचं फोटोशूट video चालल्यात.
तर hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody. Everybody, तुम्ही कधी करमाळा तालुक्यात आमच्या आलेला आहे का? जर कुणी आला असेल तर अं, त्यांना सांगा की काय आहे, मला लय आवडलं म्हणून मी इथं व्हिडिओ केलं, फोटो काढलं. तर अं, तुम्ही कुणी आला नसला तर का नाही आमच्या करमाळा तालुक्याला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
बावीस सेकंदाचा झालाय. मामा माझा फोटो काढ ना. चला.
चला.
मग काय आहे का त्यात?
का माणसं गेले तिकडे जावा.
असू दे, नको ना, नंतर.
चल चल आबाळ कर परत ये.
शहाण्णव पायऱ्यांची बारव
पाणी प्यायला गेलो.
बारा
विहीर.
पाणी प्यायला आतमध्ये.
विहिरीमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा.
ठीक आहे चल ए चल की ती वाचून जरा थांबा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या.
नको चहा राधा ताई, चला आतून चला. नको चहा.
देवाचं असतं, देवाच्या दारात आल्या गोड तोंड करून जावं लागतंय.
या.
पहिलं पहिल्यांदा आल्यावर गोड
आ,
बाबा असतं तसं नसतं.
देवाचं असतंय.
तुम्हाला फोटो येतो ना, तुला चहा प्यायचा ना?
मला पण माऊ.
चहा द्या.
एक बॉटल रूम आहे.
ए छकुल्या तवर आप- अं, कोण काढायचा आपला
मी काढू.
माऊ प्लीज तोपर्यंत माझा चुकुलीचा ह्यांचा हिथं ओके सर बघ ना प्लीज ये.
कमला भवानी मंदिर.
तिकडनं काढ. हा, माझं चुकुलीचा काय नाही ये वाटल्यास काय ना ये ना झूम करून ये ना. आमच्या तिघीचा म्हणलंय.
सना.
येऊ द्या की लेकराला.
ये चल तिकडं. ये चल ताब्यात.
हा, इकडे बघ. हा, बस मग फोटो काढ.
तिरकं तिरकं उभा राहिला सगळ्यांना जागा कुठे असं फसकटून उभा राहिला ना.
माझ्याकडे कॅमेरा कर. सर का मामा फोटो काढतो सर. सर
हाय एव्हरीबडी. आम्हाला वाटलं फोटो आम्हाला वाटलं कुठे एवढ्या प्रमाणे आलंय.
दाखव.
हा
हो ताई, करता का आमचं? बरं, काढ काढ.
हा काढते की.
काढ काढ. हे पण दिसले पाहिजे ताब्यात.
सगळं म्हणलं सगळं.
आम्ही पण दिसतो, आमची तोंडात दिसतो जरा पुढे. सगळ्यामध्ये फक्त नाव.
हा हा एक आमचा आमचं तिघाचं एक माझा नाही
तुम्ही टाकत बी नसतात.
अगो बाया भुंगी तर बघा हात फित हे करून.
एक पाण्याची बॉटल घे ना.
आम्हाला टाका, आम्ही व्हिडिओ करू.
इथं पाण्याची बाटली ही सगळे बघा आभाळ बनलोय आलंय हो का इकडं.
आलोया तर आम्ही आलो करमाळ्यामध्ये. करमाळ्यामध्ये बघा सनलाईट आहे का ना?
हे पण नाही.
गंध लावायचं काम चालू आहे सोनी हो का इकडं.
तर तयार बनवायला चहा बनवायला
भुंगीच्या बघा कपाळाला अजून काहीतरी असतंय जणू.
हा हे त्रिशूल.
झाला की आम्ही आता तिथं बसून पिणार आहे. तर इथं बुंगीचा नटाफटा चाललाय बघा. काय वाढायला लागलं.
मम्मी त्या अशा आडव्या रशात असतात का उभ्या?
हा
मला हे लाव.
देवाचा ते हात घाला मला ती ओरड.
मम्मी पाणी बॉटल
सगळ्यांचं फोटो व्हिडिओ सगळं चालू आहे. आभाळ पण लय आलंय, ह्यांना पण जायचंय मला पण जायचंय.
मला हे लावताय ना.
हे नाही तुला लावू का? तर ह्या ताई आमच्या इथं भेटल्या होत्या, त्यांना जबरदस्तीने इथं चहा प्यायला आणले मी.
मम्मी मला सुन मग दिदीला दोन लावले, मला किती लावले?
त्यांना म्हणलं करा तुम्ही व्हिडिओ, म्हणलं चहा पिऊन जाऊ. तर त्या म्हणत होत्या नको चहा काय करायचा आहे. मी म्हणलं घरी असते तर चहा करावाच लागला असता. तर त्या ताईंना चहा बनवलाय आणि आता आम्ही इथं चहा पिणार आहे. चहा काय जास्त पिणार नाही, फक्त मला सन्याला ते मला सोनीला आणि ताईंना घेतलेलं लावतो.
तुला काय ना मला मला
त्या ताई म्हणायला लागल्या या आमच्या घरी. म्हणलं चला येते. इथे तीनच आहे फक्त.
आलोय हो का इकडं देवळात पाया पडून गेलते बरं का, पण पुन्हा आले एकदा. हो का इकडं सोनी ही बाकीच्या यायला लागल्या तर इकडं राधा ताई
इधर पाचशे पाचशे मध्ये सांगायचा उधर से आपने देखिए.
अरे राधा माऊ पाय धुवून घ्या आई क्यों आवडत नाही तुला
व्हिडिओ मध्ये असतं का कुठं? एकतर मला आहे त्यातमध्ये हे असलं लावल्यावर मला फेसबुकला फोटो कसं काढणार?
म्हणून काढ. जाऊ दे, तुझं व्हिडिओ मध्ये नाही ना आलं
आलं की पण आलं की ते.
मग सगळ्यांना धुवायचं.
घरी आबाळ बिबाळ आलंय. चला छान वाटलं ते नाही हो का.
ए कुणाचा आहे हा?
इकडे ह्यांचं चाललंय फोटोशूट मायल्याकाचं. आता निघतोय पाच मिनिटातच निघतोय. राधा ताई तिकडे व्हिडिओ काढत्या.
गुंगी कुठे गेली? तिकडे फिरती या.
भुंगी भुंगी फिरते, दे देव बापावर बसू का म्हणते.
राधाताई व्हिडिओ काढते नाही, फोटो काढते.
मामा तिकडे चल ना, फोटो काढा. माझं काढ ना फोटो तर.
झालंय राधाताईचा व्हिडिओ. सैराट मध्ये कसं शूट झालंय ते सांगते ती. राधाताई गडबडीने आम्ही इथे येऊन उतरलो तर लगेच एसटी लागली. हा हा.